संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, पंढरीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, पंढरीची वारी करू दोघ जोडीन, पंढरीची वारी करू दोघ जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात वसले ज्ञानदेव. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात वसले ज्ञानदेव. रूप पाहोनी मन येई भरून, रूप पाहोनी येई मन भरून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, पंढरीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, पंढरीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांग देवा पायी. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांग देवा पायी. चांग देवाचा अभिमान गेला पळून, चांग देवाचा अभिमान गेला पळून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, पंढरीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, पंढरीची वारी करू दोघ जोडीन. तुळस बुक्का घेऊनी वाहू चरणाला, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवाला. तुळस बुक्का घेऊन या वाहू चरणाला, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवाला. धन्य होऊन या जाऊ त्याला शरण, धन्य होऊन या जाऊ त्याला शरण, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, पंढरीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, पंढरीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन.
आषाढी एकादशीचा सोहळा हा आला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. आषाढी एकादशीचा सोहळा हा आला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. आपण धनी दोघही जाऊ जोडीनं, आपण दोघ धनी जाऊया जोडीनं. आषाढीची वारी करू दोघ जोडीनं, पंढरीची वारी करू दोघ जोडीनं. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. पंढरीची वारी करू दोघ जोडीनं, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. पंढरीची वारी करू दोघ जोडीनं.